निवडणुकीच्या रणधुमाळीत शेवाळेवाडी गाव जास्त चर्चेत आहे, कारण दोन्ही पक्षाच्या प्रास्तापितात कोण मारणार बाजी असा सवाल आता उपस्थित राहतोय. चला तर मग पाहूया कोणाचं पारडं जड होतंय ते, महाविकास आघाडी की महायुती.
गद्दारीचं राजकारण झालेलं आहे, हे लोकांना अजिबात पटलेलं नाही. ही संपूर्ण इलेक्शन ही जनतेने हातामध्ये घेतल्यासारखी दिसते. त्या सात तारखेच्या निवडणुकीमध्ये मतदानाच्या मतदानाच्या रूपातनं उमटल्याशिवाय राहणार नाही.
महायुतीचं वातावरण हे त्या ठिकाणी आपल्याला प्रत्येक ठिकाणी पाहायला मिळते. आज किती लोकांना भूल थापा मारल्या, काही खोटं सांगितलं तरी शेवटी आज देशावर प्रेम करणारे अनेक लोक आहेत. चारशेच्या पेक्षा जास्त खासदार या देशामध्ये मोदीजींच्या नेतृत्वाखाली महायुतीला मिळतील.
सुप्रियाताई सुळे यांच्या प्रचारार्थ आज आपण शेवाळेवाडी गावामध्ये भव्य अशी पदयात्रा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. शेवाळेवाडी गावातील महाविकास आघाडीतर्फे, त्याच्यामध्ये मग राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार गट, उद्धव ठाकरे बाळा उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि राष्ट्रीय काँग्रेस पक्ष या तिन्हींच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी भव्य अशी रॅली आपण पदयात्रा आयोजित करतोय. याच्यामध्ये सर्वच गावातील नागरिकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलेला आपण पाहतात. मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी तरुण, महिला, लहान मुलं, ज्येष्ठ नागरिक सहभागी होत आहेत. संपूर्ण गावामध्ये ज्यावेळेस आपण पाहतो त्यावेळेस असं चित्र दिसतंय की ही संपूर्ण इलेक्शन ही जनतेने हातामध्ये घेतल्यासारखी दिसते. जेव्हा जेव्हा आपण फिरतोय, लोकांचा कानोसा घेतो, त्यावेळेस हे शंभर टक्के जाणवतंय की जे राजकारणामध्ये अलीकडच्या काळामध्ये पक्षफोडीचे प्रकार झालेले आहेत, गद्दारीचं राजकारण झालेलं आहे, हे लोकांना अजिबात पटलेलं नाही आणि लोक त्याच्यावरती पुढे येऊन स्वतःहून आता प्रतिक्रिया देत आहेत. आज ह्या रॅलीच्या माध्यमातून पुन्हा एकदा आम्ही त्याच मुद्द्यांचं परत अधोरेखित करत आहोत. महागाईचा मुद्दा असेल, बेरोजगारीचा मुद्दा असेल, तुम्ही आता सर्व मुलांच्या आणि युवकांच्या हातामध्ये आता हँडबोर्ड पाहतात की खूप मोठ्या प्रमाणावरती जनतेमध्ये महागाईबद्दल, बेरोज बेरोजगारीबद्दल किंवा इतर अनेक अशा युवकांच्या जिव्हाळ्याचे प्रश्न आहेत, त्याच्यावरती प्रचंड अशी नाराजी नागरिकांमध्ये आहे. आणि त्याच नागरिकाचा नागरिकांचा जो आतो असंतोष आहे तो असंतोष या येत्या सात तारखेच्या निवडणुकीमध्ये मतदाच्या मतदानाच्या रूपातनं हा उमटल्याशिवाय राहणार नाही अशी खात्री आम्हा सर्वांना या ठिकाणी वाटते. धन्यवाद.
महायुतीच्या बारामती लोकसभेच्या लाडक्या उमेदवार सुनेत्रा वहिनी अजितदादा पवार यांच्या निवडणुकीला आता फक्त तीनच दिवस त्या ठिकाणी राहिलेले आहेत आणि अतिशय मला खरं तर आनंदाची गोष्ट या ठिकाणी सांगायला आवडेल की खूप चांगल्या प्रकारचं वातावरण त्या ठिकाणी बारामतीच्या प्रत्येक गावामध्ये मला या ठिकाणी पाहायला मिळतंय. सुरुवातीच्या आणि आजच्या वातावरणामध्ये खूप फरक झालेला आहे. या देशाचे लाडके पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रभाई मोदी यांची सभा झाल्यानंतरचं या परिसरातलं किंवा पुण्याच्या चारही लोकसभेच्या मतदारसंघातलं वातावरण हे पूर्णपणे बदलून गेलेलं आहे आणि आज महायुतीचं वातावरण हे त्या ठिकाणी आपल्याला प्रत्येक ठिकाणी पाहायला मिळते. आम्ही ज्या ज्या घरामध्ये जातोय ते आमच्या महिला भगिनीला भेटतोय, आमच्या तरुण सहकार्याला भेटतोय, वडीलधाऱ्याला भेटतोय. प्रत्येकजण त्या ठिकाणी मोदीजींच्या कामाची प्रशंसा करतायत. आज आपण पाहतोय की ही निवडणूक गावातल्या गल्लीतली नाही, ही लोक ही लोकसभेची निवडणूक आहे, ही विधानसभेची नाही, ग्रामपंचायतची नाही किंवा नगरपालिकेची नाही, तर ही देशाचे प्रश्न सोडवणारी निवडणूक आहे. त्यामुळे लोकांनी ही निवडणूक आज हातामध्ये घेतलेली आहे. आज किती लोकांना भूलथापा मारल्या, काही खोटं सांगितलं तरी शेवटी आज देशावर प्रेम करणारे अनेक लोक आहेत. आज आपण पाहतो की दहा वर्षापूर्वी मोदीजींनी ज्यावेळेस या देशाची सूत्र हातामध्ये घेतली त्या वेळेचा भारत आणि आजचा भारत याच्यामध्ये खूप मोठं अंतर त्या ठिकाणी आज सर्वच समाजाला त्या ठिकाणी पाहायला मिळते. आज आपण पाहतो की प्रत्येकाच्या हातामध्ये एक स्मार्टफोन आहे किंवा घरामध्ये एक टी व्ही आहे, वर्तमानपत्र आहे, याच्यामध्ये लोक पाहतात, लोक हुशार झालेले आहेत. त्यामुळे मला वाटतं आता लोक याच्यामध्ये फसणार नाहीत आणि जो महायुतीचा नारा आहे किंवा दे मोदीजींचा नारा आहे आपकी बार चारसो पार, मला वाटतं, मला खात्री आहे की निश्चित यावेळेस लोक चारसोच्या पेक्षा जास्त खासदार या देशामध्ये मोदीजींच्या नेतृत्वाखाली महायुतीला मिळतील. आणि महाराष्ट्रातसुद्धा खूप चांगली परिस्थिती आहे, विशेषतः बारामती लोकसभेमध्ये या ठिकाणी मला या राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री अजितदादा पवार यांच्या सुविद्य पत्नी सुनेत्रा वहिनी पवार ह्या लाखोच्या फरकानं निवडून येतील याची मला खात्री आहे.
नमस्कार, मी सुवर्णा संदीप को कोदरे, माजी उपसरपंच शेवाळवाडी. आज शेवाळवाडीमध्ये प्रचार करत असताना सुनेत्राताई पवार यांना खरंच आम्हाला कौतुक वाटतं की आज एका सुनेला म्हणजे खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे. आज पंधरा वर्षामध्ये जे काम ताईंच्याकडून झालेलं नाही आहे ती आज एक सून करून दाखवणार आहे. आणि खरंच प्रत्येक घराघरात आम्ही विचारलं की हा ठीक आहे, बरेच प्रमाणात आम्हाला पंधरा वर्षे आमच्या सेल्फी झाले, सगळं झालं, पण आम्हाला प्रत्यक्षात कामाचं स्वरूप फक्त दादांकडून मिळालेलं आहे. आज आमचा पाण्याचा प्रश्न असू द्या, संपन्न होमच्या जागेचा प्रश्न असू द्या, आज विहिरीद्वारे आज गावोगावी जे पाणी पोचलेलं आहे ते सुद्धा दादांनी पंधरा कोटीचं काम दादांच्याकडून आमच्या गावासाठी झालेलं आहे. त्यामुळे दादा जे बोलतात तेच ते करून दाखवतात. त्यामुळे अजितदादा पवारांच्याकडून फक्त एकच हमी आहे की त्यांनी बोललेला शब्द ते कधी माघारी घेत नाही. जर एखादं काम होणारच नसेल तर त्याची शाश्वती पण ते देत नाही. त्यांच्याकडून काम होणार असेल त्याचीच गॅरंटी आपल्याला मिळते आणि ह्या कामाच्या जोरावरतीच आज खूप चांगला प्रतिसाद हा शेवाळवाडी गावातून त्यांना मिळत आहे. त्यामुळे सुनेत्राताई पवार विजयी होणारच आणि आम्ही त्यांना विजयी करणारच. धन्यवाद.
दोन हजार चोवीस लोकसभा वेदना या ठिकाणी लागलेली आहे. अत्यंत चांगला उमेदवार आमच्या मतदारसंघामध्ये लाभलेले आहेत.
आदरणीय अजितदादा पवार यांच्या सो पत्नी सौभाग्यवती सुनेत्रा अजितदादा पवार अत्यंत सक्षम काम करणारं नेतृत्व आणि दादांच्याबद्दल किंवा वहिनीच्याबद्दल तर सांगायचं म्हटलं तर दोन हजार दोनमध्येच असाच आमच्या इकडं पाण्याचा प्रॉब्लेम झाला होता. त्यावेळेस मी ग्रामपंचायत सदस्य होतो आणि बाळासाहेब मोरे हे सरपंच होते. दोन मिनिटातच आम्हाला या ठिकाणी बेंदवाडीच्या वि जागेमध्ये विहिरीच्यासाठी आम्हाला मंजुरी दिली. आज हा संपूर्ण गाव हे गाव जे आमचं पाणी पित आहे ते दोन हजार दोनपासनं तर आत्तापर्यंत दोन हजार चोवीसपर्यंत हे अजितदादा पवारांची पुण्य आहे. म्हणून ह्या ठिकाणी ओढ्याची ड्रेनेज लय असन का अत्यंत घाण पाणी भेकरायचं गंगानगरचं आणि कचरा डेपोचं पाणी येत होतं, ते संपूर्ण ड्रेनेजसाठी अजितदादा पवार साहेबांनी साडेचार कोटी रुपयाचं ह्या ठिकाणी काम केलेलं आहे. अनेक कामं दादांच्या माध्यमातून ह्या ठिकाणी झालेली आहेत. ह्या ठिकाणी आमचं ग्रामपंचायत सचिवालय असेल त्याचासुद्धा आमचा अनेक पाठ पशुधन खात्याचा वाद चालला होता, पण दादांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने तो वाद मिटवला. तिथं पशुधन खात्याचं दवाखाना स्वतः या ठिकाणी झाला आणि ग्रामपंचायत स सचिवालय म्हणजे ग्रामपंचायत ऑफिस त्या ठिकाणी चाललेलं आहे. पण अनेक कामं दादांची आणि दादांचं असं कामाचं एक वैशिष्ट्य आहे, दादांच्या हातात एखादा कागद गेला की दादाचा कागद कधीही माघारी येत नाही. म्हणून भविष्यामध्ये दादांनी तुम्हाला या ठिकाणी आश्वासन केलेलं आहे. अत्यंत पाण्याची टंचाई या ठिकाणी शेवाळवाडीमध्ये आहे आणि साडेचार पाच कोटीची कामं हे विलेशन झाल्यानंतर दादा ह्या ठिकाणी कॉर्पोरेशनचं पाणी आम्हाला देणार आहेत. म्हणून ह्या ठिकाणी शेवाळवाडीतनं सत्तर तीस टक्के मतदान हे नक्कीच या ठिकाणी घड्याळाला होणार आहे. या ठिकाणी मी सगळ्या ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी आश्वासन देतो.
नमस्कार, मी योगेश अशोक डोरे, मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे. ही इलेक्शन गाव गावची नसून, तालुक्याचे नसून, जिल्ह्याचे नसून ही इलेक्शन ज- पूर्ण भारतीय भा भारत देशाचे आहे, राज्याचे आहे, देशाचे आहे. तरी आपण सर्वांनी नरेंद्र मोदी यांच्या कामा का आजपर्यंत खूप कामं केली आहेत. त्यांनी तीनशे सत्तर कलम हटवलं, राम मंदिर बांधलं. ज्यांनी राम मंदिर बांधलं त्यांनाच आज आपण परत पुनश्च एकदा पंतप्रधान करायचं आहे. जे जो लाया राम को वो- उनको हम बनाएंगे पंतप्रधान. धन्यवाद.
आज शेवाळवाडी गावामध्ये आम्ही सर्व महायुतीचे कार्यकर्ते एकत्र येऊन जे काम करत आहे त्याच्यामध्ये मा आप- आम्हाला शेवाळवाडी गावामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद मिळत आहे. आणि आज अजितदादांचं ने नेतृत्व आणि या भारत देशाला भारत देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वामध्ये जे आज आपण सर्वजण एकत्र येऊन जे काम करत आहे त्याच्यामध्ये आज ही लढाई मोदीजी विरुद्ध न- राहुल गांधी आहे. आणि त्याच्यामध्ये असा विषय आहे आज की नरेंद्र मोदींच्या पाठीशी सर्व जनता, सर्वसामान्य कुटुंब उभे राहिलेले आहेत. आज शेवाळवाडीमध्ये जो प्रतिसाद मिळत आहे आम्हाला सर्वांना की दो म्हणजे खूप महिलांचा प्रतिसाद आहे. घराघरातनं सांगितलं जातं आहे की मोदीजींमुळे आमची ही कामं झाल्यात, हॉस्पिटलची कामं झाल्यात. अशा प्रकारे जे काय आम्हाला प्रतिसाद मिळत आहे त्याच्याबद्दल आमच्या सर्वांना अ, शुभेच्छा आणि सुमी सुनेत्रा वहिनींच्या जे जे काम आहे आणि ज्या भूमिकेवरती ते काम करतात त्यांच्याबद्दल सर्वजण आम्ही त्यांच्या पाठीशी उभे आहेत.
आता बारामती लोकसभा मतदारसंघात यंदाच्या वर्षी बदल हा शंभर टक्के दिसणार आहे, कारण की महायुतीचा उमेदवार विकास कामांचा धडाका आणि प्रशासनावर पकड असलेल्या अजितदादा पवार यांच्या सुविद्य पत्नी सौभाग्यवती सुमित्रा अजितदादा पवार याच प्रचंड बहुमताने विजय होणार, कारण की दादांची काम करण्याची पद्धत आम्ही स्वतः पाहिलेली आहे. दोन हजार दोन साली ह्या शेवाळवाडीला त्यांनी दोन मिनिटामध्ये दोन दिवसामध्ये विहीर मंजूर करून जे आज भीषण पाण्याचा प्रश्न होता तो दोन हजार दोन साली सोडवलेला होता. त्यानंतर आदरणीय दादांनी साडेचार कोटीची ड्रेनेज पाईपलाईन मंजूर करून आता संपूर्ण आउटलेट शेवाळवाडीचे त्या ड्रेनेजमधने जाऊन त्या ड्रेनेजची वा विल्हेवाट लागते आपल्या वड्याच्या मुळामुठामध्ये. आणि तुम्ही आत्ता हा हा रस्ता पाहत असाल, दाखवा जरा तिकडे रस्ता, तो हा जो रस्ता आहे जो मुख्य शेवाळवाडीचा रस्ता येणारा, ह्याच्यावरती वीस ते पंचवीस फूट अनधिकृत बांधकाम सदर त्या त्या बिल्डरने केलं होतं. तर कलेक्टर साहेबांच्या आदेशाने तो रस्ता दोन दिवसामध्ये मोकळा करून आज मोकळा श्वास घेतो आहोत आपण आणि त्या रस्त्याचा उपयोग आपल्याला होत आहे. त्याच्यामुळं आमचं ठरलंय यंदाच्या वर्षी सूनच खासदार होणार. धन्यवाद.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.